साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल. नासिक रोड रेल्वे स्थानकाजवळच धावणाऱ्या गोदान एक्सप्रेसच्या दोन डब्यांना आग लागल्याची घटना घडली असून सदर रेल्वे गाडी ही नाशिक रोडकडून मनमाडच्या दिशेकडे जात असताना घटना घडली असून यात एक प्रवासी डबा असल्याची माहिती समोर येत आहे. आग कशी लागली याचे कारण अद्याप समजू शकले नसले तरी आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न अग्निशामक दल तसेच रेल्वे कर्मचाऱ्यांकडून सुरू आहे. बटाव फोटोग्राफी, लग्न समारंभासह इतर समारंभाची फोटोग्राफी, लाईव्ह कार्यक्रमासाठी संपर्क करा संतोष बटाव, येवला. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.